मंडळी नमस्कार. शेतजमिनीच्या मालकी हक्काचा प्रमुख दस्तऐवज म्हणून ओळखला जाणारा satbara utara मित्र मोठ्या प्रमाणात अद्ययावत करण्यात आलेला आहे. राज्य सरकारच्या महसूल विभागाने तब्बल 5 दशकांनंतर म्हणजेच 50 वर्षांनंतर या महत्त्वाच्या सातबारासारख्या दस्तऐवजात 11 मोठे बदल केलेले आहेत. या बदलांमुळे सातबारा उतार्यात अधिक स्पष्टता आली असून नागरिकांना आणि प्रशासकीय यंत्रणेला त्याचा मोठा फायदा होणार आहे. हे नव्याने सुधारित करण्यात आलेले बदल कोणते आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण शेतीविषयक व्हिडिओ आणि योजना आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, सर्वात महत्त्वाचा पहिला बदल म्हणजे गावाचा कोड क्रमांक समाविष्ट करण्यात आलेला आहे. आता 7/12 उतार्यात गावाचे नाव आणि त्यासोबत कोड क्रमांक दिसेल, त्या कोडलाच local government directory LGD code असं म्हणतात. जमिनीचं क्षेत्रफळ हे अधिक स्पष्ट दिसेल. लागवडीयोग्य जमीन किती आहे, अनुपयोगी जमीन वेगवेगळ्या प्रकारे दर्शवली जाईल आणि त्यांची एकूण बेरीज स्पष्टपणे नमूद केली जाईल. तिसरा बदल म्हणजे नवीन मापन प्रणाली. शेतीसाठी हेक्टर आर चौरस मीटर आणि बिगर शेतीसाठी आर चौरस मीटर ही मापन प्रणाली लागू करण्यात आलेली आहे. चौथा बदल म्हणजे खाते क्रमांक थेट खातेदाराच्या नावासमोर. पूर्वी इतर हक्क रकान्यात असलेला खाते क्रमांक आता थेट खातेदाराच्या नावासमोर लिहिला जाईल. पाचवा बदल, मृत व्यक्तींच्या नावावर आडवी रेष मारण्यात येईल, त्याऐवजी कंसाचा वापर केला जाणार नाही. सहावा बदल, प्रलंबित फेरफारांसाठी स्वतंत्र रकाना. जमीन ताबा हस्तांतरण प्रक्रियेत असलेल्या जमिनींसाठी प्रलंबित फेरफार हा नवीन रकाना तयार करण्यात आला आहे. सातवा बदल, जुने फेरफार क्रमांक स्वतंत्रपणे दर्शवले. आधीच्या सर्व फेरफार क्रमांकांसाठी वेगळा रकाना उपलब्ध असेल. खातेदारांची नावे ठळक अक्षरात. दोन खातेदारांच्या नावांमध्ये ठळक ओळी असल्याने नावे स्पष्ट वाचता येतील. नववा बदल, गट क्रमांकासोबत शेवटचा व्यवहार नमूद. गट क्रमांकासोबत अंतिम फेरफार क्रमांक आणि त्याची तारीख इतर हक्क रकान्यात दिले जाईल. बिनशेती जमिनींसाठी बदल. बिगर शेती जमिनींसाठी आर चौरस मीटर हेच प्रमाणित मापन एकक राहील. जुडी आणि विशेष आकारणी रकाने हटवण्यात आलेले आहेत. अकृषिक जमिनींसाठी विशेष सूचना. बिगर शेती 7/12 उतार्यावर ही जमीन अकृषी क्षेत्रामध्ये रूपांतरित झाल्याने गाव नमुना 12 लागू नाही अशी सूचना आता सातबाऱ्यावरती बघायला मिळणार आहे. या अशा 11 बदलांमुळे किंवा या सातबाऱ्यातील सुधारणांमुळे नक्कीच आपल्याला लाभ होणार आहे, नागरिकांना अनेक फायदे मिळणार आहेत. यामध्ये satbara अधिक सुस्पष्ट आणि अचूक होतो, जमिनीच्या व्यवहारांमध्ये पारदर्शकता वाढेल, महसूल विभागाच्या कामकाजात गती आणि अचूकता येईल आणि डिजिटल प्रणालीमुळे ऑनलाईन नोंदणी अधिक सुकर आणि सुरक्षित होतील. तर अशा प्रकारे मित्रो, तब्बल 50 वर्षानंतर 7/12 उतार्यात बदल करण्यात आलेले आहेत. हे बदल आपण आपल्या मित्रमंडळींना, शेतकरी बंधूंना व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून हा व्हिडिओ शेअर करून कळवा, म्हणजे त्यांच्यासुद्धा माहितीत थोडी भर पडेल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.